श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय भवानी, जय भवानी, छत्रपती.
जय शिवाजी, जय शिवाजी. जिजाऊ पुत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती.
यावर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि महाराजांच्या मावळ्यांची पुस्तकरूपी भेट, हार तुरे याला फाटा देऊन एक गुलाब पुष्प व पुस्तक हा उपक्रम यावर्षी या मंडळाने राबवला असून आजच्या काळात
छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव सोहळा या निमित्तानं अनेक उपक्रम आपण करतो. रक्तदान हे सर्वात.